चला तर मंडळी, थंडी सुरू झालेली आहे आणि थंडीमध्ये थंडी स्पेशल आज आपण बनवतोय डिंक लाडू तसेच मेथीचे लाडू. आता हे मेथीचे लाडू बनवायला बऱ्याच जणांना मेथी कशी टाकायची ना हे प्रमाणच लक्षात येत नाही. तसंच आपल्याला हे methi ladu बनवत असताना बाकीचं प्रमाण कसं घ्यायचं हेही समजत नाही. तर चला, तुम्ही एकदा हा पूर्ण व्हिडिओ पाहितला ना तर तुम्ही सुद्धा पहिल्या प्रयत्नात परफेक्ट मेथीचे लाडू बनवू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता किती सुरेख आणि सुंदर असा मेथीचा लाडू आपला तयार झालेला आहे. अजिबात कुठेही कलरमध्ये कॉम्प्रोमाइज नाही, अगदी पिवळे धम्मक असे मस्त आपले मेथीचे लाडू इथे आपण तयार करून घेणार आहोत. आता हे मेथीचे लाडू चोपडे चटचटीत आणि पिवळे होण्यासाठी तसंच यामध्ये तुम्हाला मेथी घातल्यानंतरही जास्त प्रमाणात कडवटपणा जाणवणार नाही यासाठी काय करायचं हे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, त्या अगोदर आपल्याला इथे लागणार आहे एक किलो बारीक असं कट केलेलं खोबरं. तर एक किलो प्रमाणात इथे मी खोबरं अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. इथे खोबरं क्वालिटीचंच असायला हवं तुम्ही जेव्हा लाडूसाठी घेता तेव्हा. त्यानंतर एक किलो खोबऱ्यासोबतच एक किलो खारीकसुद्धा फोडून त्यामधल्या बिया वेगळ्या केलेल्या आहेत. तसेच दोन भागामध्ये खारीक इथे मी फोडून घेतलेली आहे. आता हे दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून आपण दळण्यासाठी देणार आहोत. तुम्ही ही खारकेचं आणि खोबऱ्याची पावडर घरीसुद्धा तयार करू शकता, पण मिक्सरवरती जास्त लोड येतो, त्यामुळे ना हे मी बाहेर इथे मला जवळच आहे त्यामुळे इथूनच दळून घेऊन येणार आहे. पण तुम्ही अगदी तुम्हाला सोय नसेल ना तर तुम्ही थोडं थोडं मिक्सरवरती हे बारीक करू शकता. थोडा थोडा वेळ देऊन बारीक करायचं आहे, फक्त एक सोबत सगळं बारीक करायचं नाही. तर पहा, इथे आपण मिक्स करून आता ते तयार करून ठेवलेलं आहे. इथे पहा, गहू जो आहे ना तो एकदम बारीक असा चाळून बारीक वेगळा केलेला आहे. मोठा टपकळ एकसारखा गहू आपण इथे निवडून घेतलेला आहे. आणि आता हा गहू जो आहे ना खडे वगैरे सगळं निसून घेतलेलं आहे. यामध्ये काही उंब्या असतील त्यासुद्धा वेगळ्या करून घ्यायच्या आहे. आणि आता आपल्याला हे कढईमध्ये चांगलं तांबूस रंगावरती गहू भाजून घ्यायचे आहे. अगदी तांबूस रंग गव्हाचा असतो, ओळखायचं कसं, बदामी कलरवर गहू जेव्हा होतो ना तर थोडं हलकंसं त्याला ना भाजल्या जातो. सगळा एकसारखा गहू आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. तर पहा, सतत हलवत आपल्याला हा गहू भाजून घ्यायचा आहे तरच छान भाजला जाईल. जर तुम्ही गॅसवरती असं सोडून दिलं ना तर मग मात्र गहू एखाद्या बाजूने करपू शकतो आणि मग त्यामुळे तुमच्या लाडूची टेस्ट बदलू शकते. त्यामुळे ना गहू भाजत असताना अगदी इथे सतत हलवतच आपल्याला गहू भाजून घ्यायचे आहे. गहू सगळे भाजल्यानंतर आहे ना तडतडतात, म्हणजे असे म्हणजे तडतडतात गरम याच्यावरती ना उडतात गहू, मग समजायचं आपले गहू परफेक्ट भाजले गेले. आता गहू छान भाजून थंड करून घेतलेले आहे. अगदी हात लावल्यानंतर अजिबात गरम लागत नाही. तर तुम्हाला आहे ना इथे मी जवळून दाखवते कशा प्रकारे गहू भाजलेले आहेत. तर इथे पहा, हलकासा बदामी कलर त्या गव्हाला आलेला आहे, तसेच थोडे थोडे डागसुद्धा पडलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे गहू भाजून घ्यायचे आहे. आता हे गहू पूर्ण थंड झालेले आहेत, हे सुद्धा दळण्यासाठी भरून घेऊया.
आता आपल्याला हे गहू फक्त थंड करून घ्यायचे होते. थंड झाल्यानंतर आता पहा आपल्याला इथे लागणार आहे मेथी. तर इथे पहा मेथी तुम्हाला जेवढ्या प्रमाणात घालायची आहे ना तेवढ्या प्रमाणात तुम्ही इथे घेऊ शकता. मी अंदाजे इथे पहा म्हणजे काहीतरी दोनशे तीस एम एलचा काहीतरी कप आहे, तो कप भरून घेतलेली आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर दीडशे ग्रॅम काहीतरी हा कप भरतो. तर चला ही दीडशे ग्रॅम असं धरूया आणि त्या त्यानंतर आता ते सगळं दळून आणलेलं आहे आपण. आणि इथे पहा खारीक आणि खोबरंसुद्धा एकत्रित दळून आणलेलं आहे, पण बाहेर दळून कशा प्रकारे देतात तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये खूप जाड खारकेचे खोबऱ्याचे तुकडे होते, त्यामुळे इथे पहा मी ना मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला एकदम जवळून दाखवते, एकदम बारीक पावडर तयार झालेली आहे. तुमच्या लाडूचं परफेक्ट टेक्स्चर येण्या टेक्स्चर येण्यापेक्षासाठी ना आपल्याला अशा प्रकारेच दळून आणायचा दळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाटलं बाहेरून व्यवस्थित दळून दिलं नाही तर घरी तुम्ही सुद्धा माझ्यासारखं मिक्सरला पुन्हा एकदा दळून घेऊ शकता. आता पहा इथे आपल्याला अडीचशे ग्रॅम बदाम, अडीचशे ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम गोडंबी तसंच अडीचशे ग्रॅम डिंक, म्हणजे हे सगळं पावशर पावशर घेतलंय. फक्त गोडंबी आपल्याला इथे शंभर ग्रॅम घ्यायची आहे. हे सगळं थंडीमध्ये ना खाल्लंच पाहिजे, आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आणि डिंक जर तुमची हाडं दुखत असतील ना, कंबरदुखीचा गुडघेदुखीचा तुम्हाला त्रास असेल ना तर डिंक आवर्जून खा, त्यातच जास्त प्रमाणात डिंक घाला जेणेकरून तुमची कंबरदुखी गुडघेदुखी कमी प्रमाणात राहील. तर पहा इथे आपण हे सगळं आहे ना मिक्सरला वाटून घेतोय. तर काजूची पावडर तयार करून घेतली, होईल तितकं प्लस मोडवरती जाडसर आपल्याला इथे काजू वाटून घ्यायचे आहे, खूप पावडर करायची नाही. त्याच पद्धतीने बदामसुद्धा पहा आपण शेंगदाण्याचा जाडसर कूट करतो ना तशा प्रकारे कुटून घे म्हणजे वाटून घेतलेली आहे. आता गोडंबीसुद्धा, गोडंबी फक्त आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायची आहे, होईल तितकी बारीक वाटून घेतलेली आहे. गोडंबी जास्त प्रमाणात जाड ठेवायची नाही. तर पहा हे तिन्ही इन्ग्रेडियंट्स आपले बारीक वाटून झालेले आहे. आता याला आपल्याला ह्या म्हणजे खारीक आणि खोबऱ्याच्या कुटामध्ये याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला समजावं यासाठी मी ना प्रत्येक स्टेप बाय स्टेप सांगत आहे, जेणेकरून असं नाही की व्हिडिओ थोडासा मोठा झाला ना तरीसुद्धा चालेल, पण तुम्हाला आहे ना अगदी पहिल्या प्रयत्नात ही परफेक्ट अशी रेसिपी जमली पाहिजे, यासाठी आहे ना मी हे स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगत आहे. आता मिक्स केल्यानंतर याचं बाइंडिंग पाहू शकता, अगदी एका हातावरती मुटका बांधल्यानंतर लाडू वळत होता, इतकं त्याचं म्हणजे चोपडटपणा त्याला आलेला आहे. इथे पहा आता पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये आपल्याला तेल गरम व्हायला ठेवायचं आहे. आता ह्या तेलामध्ये डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला दोन डिंकाचे खडे टाकलेले ना ते छान असे प पाहू शकता तुम्ही वरती फुलून आलेले आहेत. त्यानंतरच आपण डिंक घालून घेतलेला आहे. आता हा डिंक आहे ना चांगला नायलॉनसारखा तळल्या गेला पाहिजे बरं का, आतपर्यंत छान असा तळल्या गेला ना, फुलला ना आतपर्यंत, म्हणजे तो लाडवामध्ये कचकच लागणार नाही. लाडूमध्ये कचकच लाडू लागू नाहीत यासाठी आपल्याला डिंक व्यवस्थितच तळून घ्यायचा आहे. बरेच जण कच्चासुद्धा वापरतात, दाताचा कोणाला प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही ना कच्चेसुद्धा इथं कच्चासुद्धा डिंक वापरू शकता.
पण आहे ना तळून घातल्यानंतर छान अशी टेस्टसुद्धा लागते. तर पहा इथे चांगला असा आपला डिंक तळला गेलेला आहे. आता हा डिंक आपण काढून घेऊया. अगदी नायलॉनसारखा दिसत आहे. कोणी जर अचानक आलं ना तर त्यांना समजणार नाही की हा डिंक आहे म्हणून. तर हा डिंक दुकानातून आणलेला असल्यामुळे छान असा फोडलेला आहे एकसारखा, त्यामुळे तो आणखीनच छान असा सुरेख असा तळला गेलेला आहे. व्यवस्थित असा आपला डिंक तळला गेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे मिक्स डिंक नाही आहे, पांढरा शुभ्र डिंक आहे. जर मिक्स डिंक असेल ना तर लाल पडतो बरं का. जर वेगळ्या कुठल्या झा झाडाचा जर डिंक यामध्ये वापरलेला असेल ना तर तो रेड कलर होतो त्याचा किंवा पिवळा होतो. तर आपला इथे प्युअर दांबुड्याचा डिंक असल्यामुळे ना अजिबात पिवळा लाल पडलेला नाही. आता हा डिंक आपण तळून थंड करून घेतला, मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं एक एक अर्धा मिनटं जरी वाटून घेतलं ना तरी डिंक लगेचच बारीक होतो. तर पहा अशा पद्धतीने हा डिंक वाटून घेतलेला आहे. सेमच पद्धतीने आपल्याला आता बाकी राहिलेला डिंकसुद्धा वाटून घ्यायचा आहे. तर पहा लगेचच हे ग्रे सुद्धा आपल्याला डिंक बारीक करून आहे ना याचमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इथे सर्व डिंक आहे ना मी बारीक वाटून घेतलेला आहे. आता हा डिंक आपल्याला या खा खारके खोबऱ्याच्या कुटामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. याच पद्धतीने जर तुम्ही स्टेप बाय स्टेप जर ह्या सगळ्या स्टेप्स फॉलो करून जर केलं ना तर तुमचेसुद्धा परफेक्ट लाडू बनणार बरं का. तुम्ही नवशिक्या असा किंवा तुम्हाला बनवता येत नाहीत, भरपूर म्हणजे बाकीच्या गोष्टीचा अनुभव आहे पण हे लाडू जमत नाहीत, तरी तुम्ही परफेक्ट ह्या व्हिडिओनंतर बनवू शकता. तर इथे आपण भाजून घेतलेल्या गव्हाचं चार वाट्या पीठ मोजून घेतलेलं आहे. आता आहे ना तुम्हाला जेवढं मी पीठ दळायला दिलं ना त्यातून चार वाट्या चाळून स्वच्छ करून मगच या वाटी ह्या आकाराची वाटी तर आपल्या घरात असतेच, त्याच वाटीने चार वाट्या इथे ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. लक्षात ठेवा आपण जे भाजून गहू दळायला दिले ना ते हे पीठ आहे, ते अगोदर स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर वाटीने मोजून घेतलेलं आहे. काही जण किलोच्या प्रमाणात टाकतात पण मी इथे फक्त चारच वाट्या टाकून घेतलेल्या आहेत. त्या अगदी दाबून नाही, हलक्याच भरलेल्या, सहज भरलेल्याच वाट्या आपण तिथे घालून घेतल्या. आता इथे गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये इथे घेतलेलं आहे तिळाचं तेल. आता आपण हे लाडू बनवतोय तिळाच्या तेलात आणि तुपात. तिळाचं तेलसुद्धा थंडीमध्ये आपल्या शरीरामध्ये गेलंच पाहिजे. तिळाचं तेल किती फायदेशीर आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे, त्यामुळेच मी इथे तिळाच्या तेलाचा वापर करणार आहे. तीन पावशेर तेल आपण कढईमध्ये घालून घेतलेलं आहे आणि एक पावशेर तेल आपण बाटलीमध्ये ठेवलेलं आहे. आता पहा आपल्याला यामध्ये ना एक पावशेर तरी तूप घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे यापेक्षा जास्त प्रमाणात तूप असेल ना ते सुद्धा तुम्ही इथे घालू शकता, पण मी इथे ना एक किलो आपल्याला तेलाचं आणि तुपाचं दोन्ही मिळून प्रमाण करायचं आहे. तर आपण इथे पावशेर तूप घालून घेतलेलं आहे. आता हे तूप आहे ना यामध्ये व्यवस्थित असं मेल्ट करून घ्यायचं आहे. आता हे तुपामुळे ना आपल्या लाडूला आणखीन एक छान असा स्वादसुद्धा येतो. तर साजूक तुपातला कुठलाही पदार्थ म्हटलं ना तो खायला एकदम छान लागतो. तर पहा किलोच्या प्रमाणे इथे गूळसुद्धा आपल्याला एक किलो लागणार आहे. खाडके खारके खारकेला स्वतःचाच गोड गोडवा असतो, त्यामुळे खारकेसाठी आपल्याला गुळाचं प्रमाण नाही. खोबरं थोड्या प्रमाणात गोड असतं, तसं काजू बदाम हे बाकीचे साहित्य गोड नसतात, डिंकही नसतो. त्यामुळे इथे आपल्याला एक किलोला एक किलो साहित्य असेल ना सगळं एक एक किलो, तर त्यासाठी इथे एक किलो तेल एक किलो गूळ हे सुद्धा प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर पहा इथे आपण एक किलो गूळ घालून घेतलेला आहे आणि आता हा गूळ जो आहे ना तो आपल्याला तेलामध्ये पूर्णतः मेल्ट करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गुळाला अजिबात चाचणी वगैरे आणायची नाही, फक्त गूळ एकसारखा मेल्ट झाला ना की लगेचच गॅस बंद करायचा आहे. तर पहा गूळ गूळ आपला विरघळवून घेत असताना गूळ आपल्याला सतत हलवूनच विरघळवून घ्यायचा आहे. जर तुम्ही मध्येच सोडून दिलं ना तर खालच्या साईडने गूळ तुमचा करपू शकतो आणि त्यामुळे सुद्धा तुमच्या लाडवाची चव जी आहे ना थोडीशी कडवट लागू शकते. त्यामुळे ना गूळ करपणार नाही यासाठी ना आपल्याला सतत हा गूळ हलवत राहायचा आहे. तर अगदी असं पाहू शकता सतत हलवायचं म्हणजे खाली कढईला आपला गूळ लागणार नाही, तसंच गूळ करपल्या जाणार नाही. तर पहा इथे आपण हा गूळ जो आहे ना तो सतत हलवून घेतोय. तर इथे ना बऱ्यापैकी आपला गूळ जो आहे ना तो विरघळला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तरीसुद्धा आणखीन थोड्याफार गुठळ्या यामध्ये आहेत, तर त्या थोड्याफार गुठळ्या ज्या आहेत ना ते एखाद्या मिनिटामध्येच मोडल्या जातात. तर पहा पुन्हा एकदा एखाद्या मिनिटासाठी हे हलवून घेऊया आणि छान असा गूळ आपला विरघळला गेलेला आहे. एखादा जर गाठ असेल ना तर ती सुद्धा विरघळलेली असते, फक्त ती पटकन तेलामध्ये मिक्स होत नाही. तर पहा इथे एक ते दीड मिनिटानंतर आहे ना व्यवस्थित मेल्ट झालेला आहे गूळ पूर्ण. आता हे आपल्या पिठावरती आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता आपण पीठ वरतून का ठेवलं होतं, कारण त्यावरती तेल आणि गूळ जर पडला ना तर लाडवामध्ये हे गव्हाचं पीठ घातलेलं आहे हे सुद्धा लक्षात येत नाही आणि गव्हाच्या पिठामुळे आपल्या लाडवाला आहे ना एक छान असं बाइंडिंग येतं, त्यासाठी आपण इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता कढईमध्ये थोडासा पाक आपण शिल्लक ठेवलेला आहे गुळाचा, त्यामुळे आता त्यामध्ये ना आपल्याला ही मेथी जी दळून आणली ना आपण ती सगळी चाळून स्वच्छ करून घ्यायची आहे. आता जर तुम्ही मेथी चाळली नाही ना तर त्यामध्ये ना मेथीच्या वरचे सालपटं असतात ना तर लाडू खाताना ते घशामध्ये अडकतात, चिकटतात आणि मग ते बऱ्याच वेळेला निघत नाहीत. त्यामुळे ना आपल्याला इथे मेथीची पावडरसुद्धा दळून आणलेली चाळूनच घ्यायची आहे. तर पहा अशा पद्धतीने जर तुम्ही गरम गरम गुळामध्ये मेथी मिक्स करून ठेवली ना तर अजिबात मेथी कडवट लागत नाही. हीच महत्त्वाची टिप्स होती की तुम्ही methi ladu करत असताना डायरेक्ट मेथी न घालताय ना, डायरेक्ट मेथीची पावडर न घालताय ना अशा प्रकारे घाला.
म्हणजे ते अजिबात कडवट लागत नाही. आता ही मेथीची पावडर झाकून ठेवूया आणि इकडे वळूया. तर आता आपल्याला आहे ना हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित आपण हे पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आपण पिठाचं प्रमाण अगदी कमी ठेवलेलं आहे सांगितल्याप्रमाणे. बरेच जण एक ग एक किलो गव्हाचा वापर करतात, पण आपण इथे अर्धासा किलो गव्हाचा वापर केला असेल, कारण त्यामधलं अर्ध पीठ मी तसंच शिल्लक ठेवलेलं आहे. जवळपास आपण एक किलोला थोडेसे कमीच गहू दिले होते, पण त्यामधलं तीन वाट्या पीठ मी शिल्लक ठेवलेलं आहे. म्हणजे आपलं आहे ना खूप कमी प्रमाणात आपण इथे गव्हाचा पिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जास्त लोकं असतील, जास्त प्रमाणात लाडू बनवायचे असतील तर मात्र तुम्ही ना या ह्या साहित्यासाठी एक किलो लाडवासाठी ना ए म्हणजे बाकीच्या एक किलो साहित्यासाठी एक किलो गव्हाचा वापर केला ना तरीसुद्धा छानच हे लाडू तयार होतात. तर इथे पहा आपल्याला आहे ना हे व्यवस्थित असं कुस्करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्या वेळासाठी जर तुम्ही हे डिखाडं कुस्करून घेतला ना, हे सगळं मिक्स केलं ना, म्हणजे काय होतं एक सारखं सगळीकडे पस म्हणजे लागल्या जातं, एकसारखं मिक्स होतं. आता पहा तुमच्याकडे जर बांधायचं स्पीड कमी असेल ना तर मात्र तुम्हाला हे लाडवावरती झाकण ठेवून लाडू बांधून घ्यायचे आहे. पण जर तुमच्याकडे स्पीड खूप असेल ना, झटपट लाडू वळवून घेऊ शकता ना तुम्ही, तर अगदी तुम्ही न झाकण ठेवता सुद्धा हे पटपट लाडू वळवून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता अगदी आपण बेसन पिठाच्या लाडूपेक्षाही फास्ट हा लाडू तयार करून घेऊ शकतो आणि एकदम झटकेपट बनल्या जातो. अजिबात इथे तुम्हाला जास्त म्हणजे असा थोडक्यात आहे ना अजिबात सुरुखा सुखा झालेलं नाही, लाडूचं बाइंडिंग अगदी परफेक्ट झालेलं नाही, कमी ना जास्त अगदी परफेक्ट झालेलं आहे. त्यामुळे ना अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की लाडू बनवून पहा आणि तुमचेसुद्धा लाडू कसे झालते ना मला कमेंट करून सांगायला आहे ना अजिबात विसरू नका. तर याच पद्धतीने बिना मेथीचे अगोदर लाडू मी बनवून घेतलेली आहे. याचा व्हिडिओसुद्धा सविस्तर मी चॅनलवरती टाकणार आहे, याचा व्हिडिओसुद्धा तुम्ही सविस्तर पहा. आज आपण बनवलेला आहे फक्त मेथीच्या लाडूचा परफेक्ट असा म्हणजे हे कसे बनवायचे लाडू म्हणजे. तर पहा इथे राहिलेलं आहे ना आपल्याला आता यामध्ये मेथीच्या आपण गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून ठेवली होती ना, ती मेथी यामध्ये ॲड करायची आहे. तुम्ही कितीही प्रमाणात इथे मेथीचा वापर केला ना तरी कडवटपणा जाणवणार नाही आणि अगदी सहज आपल्या पोटामध्ये ही मेथी जाते आणि मेथी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्हाला केस गळतीचा कुठलाही त्वचेचा जरी प्रॉब्लेम असेल ना, केस गळतीचा असेल तर तुम्ही ही मेथी आवर्जून असे मेथीचे लाडू बनवा आणि खा. रोज एक खाल्ला ना तरीसुद्धा तुमची केस गळती थांबू शकते. इतकी पॉवर म्हणजे ह्या मेथीमध्ये आहे.
तर पहा, आता ही मेथीची पावडर आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता ही मेथी आपल्याला व्यवस्थित अशी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता चुरून तर व्यवस्थित सगळीकडे एकसारखी लागणार नाही, त्यामुळे हातावरती अशा प्रकारे आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होईल, आपली पूर्ण मेथी जी आहे ना सगळीकडे एकसारखी लागल्या जाईल. एखादा घास कडू तर एखादा घास न कडू असं न होता सगळीकडे लागेल आणि अजिबात जास्त प्रमाणात हे कडू लाडू होणार नाहीत. म्हणजे तुम्हालाही विचारतील की बाबा यात मेथी टाकली, खूपच कमी प्रमाणात टाकली वाटतं, मेथी कडूच लागत नाही, इतके छान हे लाडू तयार होतात. तर आता म्हटलं ना, कुठलीही गोष्ट खाण्यासाठी चांगली आहे आणि त्यात काहीतरी कडवटपणा तर जीवावर येतं, तर तीच गोष्ट जर अति हेल्दी असेल आणि ती खायलाही तितकी टेस्टी असेल तर मग मात्र त्याची गोष्टच वेगळी असते. तर पहा, इथे आता घेतोय मेथीचे लाडू लगेचच बनवून. आता पहा, सेमच आपण केलेलं असल्यामुळे ना मेथीचे लाडू बनवायला सुद्धा अजिबात अवघड जात नाही. तुम्ही पाहू शकता किती वेळानंतर तुम्ही हा लाडू बनवताय तरी जसाच्या तसा लाडू बनवता येतोय. आता हे सुद्धा लाडू आपण बनवून घेऊया. झटकीपट इथे लाडू बनवून घेतलेले आहेत. आता याच पद्धतीने सर्व लाडू आपले methi ladu तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. सुरेख आणि सुंदर मस्त असे आपले हे methi ladu तयार झालेले आहेत. तर चला तुम्हाला दाखवते. तर पहा कसले मस्त झालेले आहेत आणि जबरदस्त कलरसुद्धा आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास तुमच्या फॅमिलीसोबत ही रेसिपी शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा मेथीच्या लाडूची रेसिपी मिळून जाईल आणि ते सुद्धा परफेक्ट पहिल्या प्रयत्नात मेथीचे लाडू बनवू शकतील. भेटूया नवीन एका रेसिपीसह. धन्यवाद.